नमस्कार मित्रो हो मित्रो हो संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या लाभार्थ्यांना आता वेळेवरती मानधन मिळावं, थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे मानधन जमा व्हावं यासाठी शासनाने एक नवीन संकेतस्थळ विकसित केलेलं आहे. डीबीटी अंतर्गत थेट लाभ हस्तांतरण या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता या संकेतस्थळाद्वारे केलं जाणार आहे. मित्रो, या संदर्भातील ही थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती मानधन मिळावं यासाठी शासनाने कोणते संकेतस्थळ विकसित केलेलं आहे. मित्रो हो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने विकसित केलेल्या अद्ययावत संकेतस्थळाचे अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तेरा मार्च रोजी करण्यात आले. वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य देखील या कार्यक्रमाला मित्र उपस्थित होते. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी डायरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफर करण्याकरिता शासनाने हे संकेतस्थळ मित्र हो विकसित केलेलं आहे. संकेतस्थळ आपण या ठिकाणी पाहू शकता, S A S dot Maha I T dot O R G अशा प्रकारे हे संकेतस्थळ या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे. मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पंधरा लाख सत्त्याण्णव हजार एकशे सोळा तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे एकोणतीस लाख बासष्ट हजार पंधरा असे एकूण पंचेचाळीस लाख एकोणसाठ हजार एकशे एकतीस इतके लाभार्थी आहेत. या योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या संकेतस्थळाद्वारे संबंधित लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण आधार संलग्न बँक खात्यात लवकरच करण्यात येणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती मानधन मिळावे यासाठी शासनाने हे नवीन संकेतस्थळ विकसित केलेलं आहे. या संकेतस्थळावरून आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये म्हणजे आधार संलग्न बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत पंधराशे रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.